नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजची विविध बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव तसेच शेतीविषयक माहिती बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत सध्या बाजारात कापसाला भाव काय मिळतोय, कोणत्या जिल्ह्यामध्ये तसेच कोणत्या तालुक्यामध्ये किंवा कोणत्या CCIच्या केंद्रावर कापसाला भाव काय मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती सावनेर या ठिकाणी 6500 रुपये प्रति क्विंटल आज कापसाला भाव मिळतोय. त्यानंतरची बाजार समिती आहे महागाव, या ठिकाणी 6800 रुपये प्रति क्विंटल सरासरी या कापसाला भाव मिळतोय. त्यानंतरची बाजार समिती अकोट या ठिकाणी 8200 रुपये प्रति क्विंटल आज कापसाला भाव मिळाला आहे. त्यानंतरची बाजार समिती अमरावती या ठिकाणी 7787 रुपये आज प्रति क्विंटल कापसाला भाव मिळतोय. तर हिंगणघाटमध्ये 700 रुपये प्रति क्विंटल कापसाला भाव मिळतोय. समुद्रपूरमध्ये बघायला गेलो तर 7700 रुपये. बारामतीमध्ये 4551 रुपये आज प्रति क्विंटल कापसाला हा भाव मिळतोय. वर्ध्यामध्ये 7050 रुपये प्रति क्विंटल कापसाला भाव मिळाला आहे. सिंधी सेलूमध्ये 7900 तर उमरेडमध्ये 7500 रुपये हा प्रति क्विंटल आज कापसाला भाव मिळाला आहे. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील काही बाजार समित्यांचे कापसे बाजारभाव जे की आमच्यापर्यंत आलेले होते. तुमच्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळते आम्हाला कमेंटमध्ये कळवा. येणाऱ्या व्हिडिओमध्ये आम्ही ते सर्वांसमोर सर्वांना दाखवू की या बाजार समितीमध्ये असा भाव मिळाला आहे. तसंच येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमच्या बाजार समितीमध्ये कापसाला किती भाव मिळते हेही देखील तुम्हाला बघायला मिळेल. तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ जर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.